एक आहे. तर त्याच्यामुळं मी एक 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये बघितलेलं आहे, आपलं उत्पन्न मंचरकरांना पूर्वीच्या काळामध्ये 1.5 कोटी रुपये होतं ग्रामपंचायतीचा. नगरपंचायत झाल्यानंतर दिलीप वळसे पाटलांनी, शिवाजीराव आढळराव पाटलांनी सगळ्यांनी प्रयत्न केला, महायुतीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी प्रयत्न केला आणि 105 कोटी रुपये आजपर्यंत इथल्या विकास कामाच्या करता आणले. 1.5 कोटी रुपये तुमचं उत्पन्न आणि ह्या 4 वर्षामध्ये साधारण 105 कोटी रुपये आणलेले आहेत. आणि अजून ज्याचा उल्लेख या दोघांनी केला, बाकीच्या माझ्या सहकारी मित्रांनी केला, डिंब्यावरून आपल्याला पिण्याच्या पाणी आपलं हे वाढतंय. जवळपास 12-17 हजार मतदारांची संख्या माझ्या मंचरची झालेली आहे. वेगवेगळ्या समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने माझ्या मंचरच्या परिसरामध्ये राहतात. आमचे मराठा समाजाचे 7,000 आहेत, ओबीसी 4,500 आहे, मुस्लिम 2,500 आहे, ST 1200, schedule caste 1200, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथं राहत आहेत, व्यवसाय करतायत, आपला स्वतःचा प्रपंच करतायत. पण हे सगळं करत असताना अनेक गोष्टी करण्याची गरज आहे. लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. मी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरत असतो त्यावेळेस अनेक जण म्हणतात, दादा तुम्ही बारामती जशी केली तसं आमचं करा. जरूर करता येईल, परंतु स्थानिक लोकांनी पण इच्छाशक्ती दाखवली पाहिजे. काही बाबतीमध्ये वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात. रस्ते अरुंद असतील तर रुंद करावे लागतात, तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं टपरे असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं कोण व्यवसाय करत असेल आणि तो अनधिकृत असेल तर त्याला पर्यायी व्यवस्था हॉकर झोनच्या निमित्तानं द्यावी लागते. कचऱ्याचा गहन प्रश्न आहे. आत्ताच आपल्या इथं 5 एकरामध्ये 12 कोटी रुपये खर्च करून आपण कचऱ्याच्या बद्दलचा एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. प्लास्टिक, बाकीचा सगळा कचरा ह्याच्यातून शहराच्या शहर बकाल होतात, ते होता कामा नये. आज आपलं हे शहर माझ्या नाशिक पुणे या महत्वाच्या रस्त्यावर वसलेलं अशा प्रकारचं शहर आहे आणि त्यामुळं इथं आपल्याला डिंबे धरणातलं पाणी आणायचं आहे. ती जवळपास 135-36 कोटी रुपयांची योजना आहे. आज आम्ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला मतं मागायला आलेलो आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, मी तुमचा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. बाकीच्या केंद्रातल्या योजना आपल्याला आणाव्या लागतील. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या मोठ्या योजना आहेत. घरकुलाची योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, स्मार्ट सिटीची योजना आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्या योजनाचाही निधी आपल्याला आणावा लागेल, राज्य सरकारचाही निधी आपल्याला आणावा लागेल. मंचरकरांनो, तुम्ही विचार करा की आज तुमच्या पुढे जे अनेक वेगवेगळे पॅनल उभे आहेत, वेगवेगळे मान्यवर उभे आहेत, त्यांना अधिकार आहे.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. परवाच आपण संविधान दिन साजरा केला. 140 कोटी जनता त्या संविधानाने जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान घटनेचे शिल्प.